इकडे राज्यामध्ये कोरोनाबाधितांची संख्या झपाट्यानं वाढत असल्यानं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी जनतेला काळजी घेण्याचं पुन्हा पुन्हा आवाहन केलं. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या काळात 10 मंत्री आणि 20 पेक्षा जास्त आमदारांना कोरोनाची लागण झाल्याची माहिती Ajit Pawar यांनी दिली. त्यामुळे सर्वांनी नियमांचं काटेकोर पालन करण्याचं आवाहन त्यांनी केलं. सोबतच रुग्णसंख्या वेगाने वाढल्यास लॉकडाऊनबद्दल कठोर निर्णय घ्यावे लागतील असं सूतोवाचही त्यांनी केलं. गेल्या काही दिवसात रुग्णसंख्या वेगानं वाढत असल्यानं शर्यती, सार्वजनिक ठिकाणचे कार्यक्रम यांना गर्दी करू नये असंही ते म्हणाले. मुख्यमंत्र्यांनी टास्क फोर्सच्या सोबत जी बैठक घेतली ती बैठक अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यातही वाढती रुग्णसंख्या पाहता चिंता व्यक्त करण्यात आल्याचं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी म्हटलं.
जनतेला, नागरिकांना आग्रहाची विनंती आहे की करोना खूप झपाट्याने वाढतो. मी मागेही काहींशी आपल्याशी बोललो होतो. 5 दिवसच अधिवेशन आम्ही ठेवलेलं होतं, तरी 5 दिवसामध्ये जवळपास आत्तापर्यंत 10 मंत्र्यांना करोनाची लागण झालेली आहे. जवळपास 20 पेक्षा जास्त आमदारांना करोनाची लागण झालेली आहे. प्रत्येकाने, लोकप्रतिनिधी असेल किंवा कुणी नागरिक असेल, त्या सर्वांनी नियमाचं भान ठेवलं पाहिजे. प्रत्येकाचं जीव महत्त्वाचा आहे आणि त्याच्याकरता सरकार प्रयत्न करते. कृपा करून नागरिकांनी बाबा आत्ताच का नियम कडक केले अशा पद्धतीचं मनामध्ये आणू नये. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पण मध्ये आव्हान केलेलं होतं. काही काही राज्यांनी रात्रीच्या वेळेस थोडेसे जमावबंदी पण केलेली आहे आणि लॉकडाऊन पण केलेलं आहे. अशा पद्धतीनं करत असताना आपल्या महाराष्ट्रामध्ये मुंबई आणि पुणे इथं जरा प्रमाण जास्त वाढायला लागलेलं आहे आणि मग ते सर्व दूरपर्यंत पसरतं.
या लॉकडाऊन करण्यासंदर्भातला काही निर्णय विचाराधीन आहे किंवा?
मी त्याबद्दल मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर टास्क फोर्सची मीटिंग झाली, त्याला राजेश टोपे बाकीचे सगळेजण होते. ह्या संदर्भामध्ये साधारण दररोजचा आकडा लक्षामध्ये घेऊन किती पटीमध्ये पेशंटची संख्या वाढतीये ते बघून त्याबद्दलचा निर्णय घेतला जाईल. पण पेशंटची संख्या फार गतीनं जर वाढायला लागले तर नाईलाजाने अजून कठोर निर्णय घेण्याची वेळ ही महाराष्ट्र सरकारवर येऊ शकते. तशी येऊ नये म्हणून सर्वांनी जर सहकार्य केलं तर आपल्याला त्याच्यातनं मार्ग काढणं सोयीचं होईल.
दरम्यान कोरोना आणि omicron च्या रुग्णवाढीचा वेग पाहता जानेवारी महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात राज्यातली रुग्णसंख्या ही 2 लाखांच्या घरात जाऊ शकते अशी भीती व्यक्त करण्यात येते. या गतीनं जर का राज्यातली रुग्णसंख्या वाढली तर 80 लाखांच्या घरात ही रुग्णसंख्या जाऊ शकते आणि तसं झालं तर राज्यात 80,000 मृत्यूसुद्धा होऊ शकतात अशी भीती राज्याच्या आरोग्य विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव डॉक्टर प्रदीप व्यास यांनी व्यक्त केली. व्हायरस जरी सौम्य असला तरी त्याच्या संसर्गाचा वेग भयंकर आहे, त्यामुळे तो अधिक लोकांना बाधित करेल. बाधितांची संख्या लाखाच्या घरात जाईल व होणाऱ्या मृत्यूची टक्केवारी कमी दिसली तरी तो आकडा खूप मोठा असेल. त्यामुळे तातडीनं गर्दी कमी करा, गर्दी कमी करणारे विविध उपाय योजा, गर्दी होणारे कार्यक्रम टाळा, खबरदारीचे उपाय घ्या. बाधितांच्या संख्येत त्यामुळे घट होईल आणि मृत्यूचं प्रमाण देखील घट होईल असंही त्यांनी नमूद केलंय. जर का बेफिकिरी दाखवली तर 80,000च्या घरात मृत्यू 15 दिवसात सुद्धा होऊ शकतात अशी भीती या पत्रातून व्यक्त करण्यात आली.